नमस्कार शेतकरी बंधूंनो, VIP farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी Ajay Panchal तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मागच्या ज्या जवळपास 15 दिवस झाले जे अमावस्येला आपण फवारणी सांगितली होती, त्यानंतर कोणतीही फवारणी सांगितली नाही. त्यानंतर फक्त एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये या असे चट्टे कशामुळे पडत आहेत त्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. ते बी असा छोटा शॉर्ट व्हिडिओ होता, एक दोन अडीच मिनिटाचा होता. त्यामध्ये तुम्हाला काय उपाययोजना करायची ते सांगितलं. तर शेतकऱ्यांनी मला या त्याच्यासोबत काय काय वापरता येते याचं सुद्धा फार कमेंट केली. तर मी म्हणत होतो की बा थोडंसं थांबा, आपल्याला पौर्णिमेला एक व्हिडिओ बनवायचाच आहे, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर यावर फवारणी काय घेता येईल यामध्ये मी सांगणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही विचार करा की आपल्या हळदीची वाढ हे चांगल्यापैकी झालेली आहे, त्यासोबतच काय झालेलं आहे, हळदीवर जवळपास याच म्हणजे आता सप्टेंबरमध्येच करप्याचं प्रमाण सुद्धा फार वाढत असते आणि त्यासोबतच कंदमाशी सुद्धा भयंकर मोठ्या प्रमाणात सतवत असते. यामध्ये शेतकरी बंधूंनो, तुम्हाला फवारणी घेताना अतिशय दक्षता घ्यायची आहे की तुम्हाला आपलं जे हळदीचं जे हे आहे, हळद जे आहे ते दोन्ही साईडनं फवारणी करायची आहे. आता मित्रो, हा जो प्लॉट आहे थोडासा लेटचा प्लॉट आहे, याचं जर्मिनेशन जरा लेट झालेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जवळपास पूरग्रस्त असल्यामुळे म्हणजे पाण्याचं जास्त पाणी जास्त झाल्यामुळं याची वाढ वगैरे खुंटलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची हळद ही जवळपास आता खांद्याला येऊन पोहोचलेली आहे आणि याच अशाच टाइममध्ये तुम्हाला जवळपास फुटव्याची सुद्धा चांगल्यापैकी वाढ झालेली आहे. तर तुम्हाला त्या फुटव्यापासून ते शेंड्यापर्यंत मी जे आता फवारणी सांगणार आहे ती फवारणी करायची आहे. त्या अशा प्रकारेच फवारणी जर केली तुम्ही तरच तुम्हाला कंदमाशीपासून चांगलं तुम्हाला उपाययोजना भेटेल आणि तुम्हाला समोर जाऊन जे कंदसड जे होत आहे, जे पोंगे आपले आदर उपसून येत आहेत ते तुम्हाला त्याच्यापासून बचाव होईल आणि त्यामध्येच तुम्हाला हे असं करप्याजन्य कोणता बी रोग सुद्धा सतवणार नाही. शेतकरी बंधूंनो, यामध्ये सर्वप्रथम आपल्याला बुरशीनाशकमध्ये अँट्राकॉलचा वापर करायचा आहे. Antracol प्रति पंप तुम्हाला 40 ग्राम घ्यायचा आहे मित्रो. आणि त्यासोबतच तुम्हाला जर करप्या असन तर तुम्हाला त्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या घ्यायच्या आहेत मित्रो. स्ट्रेप्टोसायक्लिन मी मागच्या वेळी सुद्धा सांगितलं होतं, आणि ते जर नाही भेटलं तर प्लांटोमायसिन सुद्धा जमते मित्रो. असे बरेचसे अँटीबायोटिक आहेत मित्रो जे की बाजारामध्ये तुम्हाला स्वस्त भावामध्ये उपलब्ध होऊन जातील. शेतकरी बंधूंनो, एखाद्या चांगल्या बुरशीनाशकासोबत तुम्हाला जर अँटीबायोटिक वापर केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारे करप्याचं उपाययोजना करता येते आणि अतिशय चांगलं. आता समजा करप्याचा इन्फेक्टेड जे झाड आहे त्याला तुम्हाला व्यवस्थित आंघोळ घालणं फार गरजेचं आहे, जेणेकरून ते पसरणार नाही. आता हे झालं बुरशीनाशक मित्रो. आता यासोबत तुम्हाला कीटकनाशक कोणतं घ्यायचं आहे, तर मागच्या वेळेस मी प्रोपेक्स सुपर सांगितलं होतं, त्याच्या जवळपास प्रमाण सुद्धा 25 ml ते 30 mlच्या वर वापरू नका म्हणलं होतं. यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, यावेळेस आपल्याला Soloman हे कीटकनाशक वापरायचं आहे. हे प्रति पंप तुम्हाला 20 ते 25 ml वापरायचं आहे मित्रो. आणि त्यानंतर तुम्हाला या बुरशीनाशकाचा आणि या कीटकनाशकाचा वापर केल्यानंतर एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे अशी पानाला चट्टे वगैरे पडू नये. आणि आता बरेचशा ठिकाणी बघितलं मी की बा पान आहे की नाही अचानक असं गोल गोल मुरदत आहे, म्हणजे वाकडे तिकडे दिसत आहे, म्हणजे शेपआउट झाल्यासारखं दिसत आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बघा अतिशय पातळ पान फेकत आहे. तर तुम्हाला त्यामुळेच काय करायचं आहे, कॅल्शियमचा वापर म्हणजे ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियमचा वापर करायचा आहे. यामध्ये शेतकरी बंधूंनो आपल्या पूर्वा कंपनीनं calin नावानं जे प्रोडक्ट काढलेलं आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. तुम्हाला प्रतिपंप 50 ml कॅलिनचा वापर करायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक सिलिकॉन म्हणजे आपल्याला त्या कॅलिनसोबतच एक आर्थोसिलिक फॉर्ममध्ये सिलिकॉन देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पानावर एक विशिष्ट प्रकारचा लेअर तयार होईल आणि खालून जमिनीतून सुद्धा अपटेक्टेशन फास्ट होईल. आणि अचानक जे आता टेम्परेचर वाढत आहे, अचानक कूल होत आहे, थंडावा वाढत आहे, अचानकच पाऊस पडत आहे, अशा ज्या बदलत्या वातावरणामध्ये आपलं झाड हे स्ट्रेसमध्ये जाऊ नये याच्यासाठी तुम्हाला हे जे आपलं जे silpro आहे हे अतिशय चांगलं उपयोगात येईल. ते तुम्हाला प्रतिपंप जवळपास 25 ml वापरायचं आहे मित्रो. आता हे झालं बघा बुरशीनाशक, कीटकनाशक आणि मी जे सांगितलं calin आणि silpro याचं व्यवस्थित प्रमाण घ्या. आणि यासोबत तुम्हाला एक आपल्याला saver घ्यायचा आहे मित्रो, जे आपण पहिल्या पंपापासून सांगत आलो की बाबा स्टिकरमध्ये saverच वापरा, हे अतिशय चांगलं आहे. तुम्हाला प्रतिपंप 20 ml हे स्टिकर घ्यायचं आहे, म्हणजे saver घ्यायचा आहे. शेतकरी बंधूंनो जर करप्या असेल तरच स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या वापरा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही नाही वापरलं तरी चालते. शेतकरी बंधूंनो हे जे उपाययोजना जे आपल्याला काल जे पौर्णिमा झाली यामुळे तुम्हाला आता लवकरात लवकर करणं फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ करण्यासाठी थोडासा वेळ झाला, पण शेतकरी बंधूंनो एकच दिवस लेट आहे, अजून 2 दिवसापर्यंत तुम्हाला ही फवारणी करता येते, काही हरकत नाही. लवकरात लवकर फवारणी करून घ्या आणि करप्यापासून, कंदमाशीपासून तसेच पातळ पान पडत असेल याच्यापासून तुमच्या हळदीला बचाव करा. शेतकरी बंधूंनो अजून काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या ज्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी जी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद बंधूंनो.